City News, वसा जनसेवेचा.
शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा खर्च होऊनही शासकीय वसतिगृहांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा व दर्जेदार भोजन मिळत नाही. हा धक्कादायक प्रकार मेहकर येथे उघडकीस आला. त्यामुळे मागासवर्गीय शासकीय वसतिगृहात मुलींचा जीव धोक्यात असून आमदार सिद्धार्थ खरात यांनी अचानक पाहणी केली तर भोजन निकृष्ट दर्जाचे सांगण्यात येत आहे. मागासवर्गीय शासकीय मुलींच्या वसतिगृहात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी अचानक केलेल्या पाहणीत विद्यार्थिनींनी समस्यांचा पाढाच वाचला. दरम्यान विद्यार्थिनींच्या तक्रारी त्यांना प्राप्त झाल्या. मुलींनी सांगितले की जेवण निकृष्ट दर्जाचे मिळते. भात, डाळीत खडे व कधीकधी अळ्या असतात. सडलेली फळे, पातळ दूध दिले जाते. पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था नाही. स्टेशनरी वेळेवर दिली जात नाही. तक्रार केली तर वॉर्डन रागवतात आणि कारवाई केली जाईल अशी धमकी देतात, असा आरोपही मुलींनी केला. या सर्व समस्या ऐकल्यानंतर आमदार खरात यांनी तत्काळ सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, बुलढाणा यांना फोन करून निर्देश दिले. स्वच्छ आरो पाणी, स्वच्छ फळे, दर्जेदार भोजन व स्वच्छता यांची व्यवस्था करा, असे आदेश त्यांनी दिले. तसेच यापुढे मुलींना निकृष्ट जेवण किंवा सडलेली फळे दिली तर थेट कारवाई होईल, मग मात्र कुणी माझ्याकडे दया मागू नये, अशी कठोर तंबी दिली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.